नमस्कार. नवरात्रीतली आज आठवी माळ म्हणजे अष्टमी. आज या निमित्ताने महिषासूर मर्दिनीच्या अवतारातली अंबाबाईची पूजा बांधण्यात आलेली आहे. तर याचं थोडंसं हिस्टॉरिकल रेफरन्स मी तुम्हाला देते. तर महिषासूर नावाचा एक राक्षस होता, जो रंभासूर नावाच्या राक्षसाचा मुलगा होता. त्यानं ब्रह्मदेवाची भरपूर सेवा केलेली असल्यामुळं ब्रह्मदेवानं त्याला वरदान दिलं होतं की तुझ्या एवढा बलशाली कोणच नसेल आणि कोणी तुला पुरुष कुठलेही तुला मारू शकणार नाही किंवा देवताही तुला कुठले मारू शकणार नाहीत, फक्त एक स्त्रीच तुला मारू शकते. तर या देवदेवतांना आणि सर्व मनुष्यांना त्यांना इतका त्रास दिलेला होता की सर्व मनुष्य आणि देवता विष्णू आणि शंकर भगवानांकडे गेल्या की याच्यावरती काहीतरी मार्ग शोधून काढूया म्हणून. आणि मग ह्याच्यावरती मार्ग सर्व देवतांनी मिळून असा काढला की स्वतःच्या ऊर्जेतून महिषासूर मर्दिनीचा म्हणजे दुर्गा देवीचा जन्म आज झाला. आणि दुर्गा देवीला त्यांनी साकडं घातलं की काहीही करून तुम्ही या महिषासुराला मारा म्हणून. आणि सर्व देवांनी आपल्याकडची आयुध शस्त्र ही सगळी देवीला भेट म्हणून दिली आणि सिंह नावाचं एक वाहनही तिला दिलं. आणि सिंह या वाहनाच्या मदतीने 9 दिवस महिषासुराबरोबर युद्ध करून देवीने महिषासुराला मारलं. अशी या आजच्या दिवसाची आख्यायिका आहे आणि हे सगळं आपल्या आज पूजेत मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर तुम्ही पूजेत हे सर्व सगळं डिटेलिंग बघताच आहात. माझं नाव समृद्धी चिटणीस, अंबाबाईचे श्रीपूजकांपैकी मी एक आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.